Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील 110 ग्रामपंचायतींचं सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. 110 ग्रामपंचायतींपैकी तब्बल 56 ग्रामपंचायतींच्या खुर्चीवर असणार महिला राज. चाळीसगाव तालुक्यातील 110 ग्रामपंचायतीच्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग सरपंच पदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सोडत सभा 21 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता घेण्यात आली आहे व निश्चित केलेल्या सरपंच पदामधून अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिला यांची सरपंच पद थेट सोडतीने निश्चित करण्याकरिता उपविभागीय अधिकारी प्रमोद हिले यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी 2 वाजता सभा घेण्यात आली. त्यानुसार सरपंच पदाच्या सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी आरक्षण सोडत निश्चित करण्यात आली आहे. तालुक्यातील 110 ग्रामपंचायतींपैकी तब्बल 56 ग्रामपंचायतींच्या खुर्चीवर महिला राज राहणार आहे. तर तालुक्यातील 110 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण याप्रमाणे असणार आहे. नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुंभ यांनी माहिती दिली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.